शेतकरी मित्रांनो नमस्कार. संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आहे गुरुवार. आज हा फुल बाजार आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी मेथी बघू शकता, 10 रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हे बघू शकता तुम्ही, <laughs> हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी मेथी आपण बघू शकता. हे 5 पासून 10 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते, 5 पासून 10 पर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो, शापू बघू शकता, हे 5 रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता तुम्ही, 3 पासून 5 पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, 3 रुपयांपासून 5 रुपयांपर्यंत. जय श्रीराम.
मार्केट मेथीचा रेट 500, 600, 700 रुपये, 1000 रुपयापर्यंत.
1000 रुपयापर्यंत. ओके.
700 रुपयाने बाजार चालला सरासरी.
बर बर.
कोथिंबीर 2 ते 5 पर्यंत बाजार चाललाय.
हां हां.
हायेस्ट टॉप 5 रुपये बाजार आहे.
5 रुपये.
हो.
बर.
आणि शापूचा बाजार 4-5 रुपये येतो.
हां हां, शापू 4-5. मेथी बघू शकता तुम्ही, 5 पासून 10 पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी करडई बघू शकता तुम्ही, 5 रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी मुळा बघू शकता तुम्ही, 20 रुपयाप्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय.
पाल्यासह मुळा कसा लावलाय, कसा लावलाय?
मित्रांनो, पालक या ठिकाणी बघू शकता, 5 ते 6 रुपयापर्यंत बघायला मिळतोय, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी भोपळा बघू शकता, हा 10 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी गाजर बघू शकता, 35 ते 40 रुपयापर्यंत बघायला मिळतोय. मित्रांनो, राजमा बघू शकता तुम्ही, 58 ते 60 रुपयापर्यंत या ठिकाणी बघायला मिळतोय.
चला भारी माल, भारी माल, भारी माल. टमाटा 500, टमाटा 500, भारी माल 500, भारी माल 500.
मिरची कशी आहे?
मिरची 60 रुपये, 60, 55, 60 रुपये.
मित्रांनो, मिरची बघू शकता, 55 ते 60 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
मिरची 60. किती किलो? 2 किलो. बॅग बॅग दे.
मित्रांनो, कोबी बघू शकता तुम्ही, 12 ते 15 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय.
15 रुपये कोबी, 15 रुपये कोबी.
मित्रांनो, आलं बघू शकता तुम्ही, आलं हे 20 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. मित्रांनो, वाटाणा बघू शकता, कमीत कमी 90 पासून 100 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, हे आहे बारामतीचं मार्केट, या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, लिंब बघू शकता, हे 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता, 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी टोमॅटो बघू शकता तुम्ही, हे 700 रुपये कॅरेटप्रमाणे आपल्याला बघायला मिळते, 700 रुपये कॅरेट. मित्रांनो, या ठिकाणी शेंग बघू शकता तुम्ही, 35 रुपयापर्यंत 40 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते, 35 रुपयांपासून ते 40 रुपयापर्यंत. मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता तुम्ही, 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर राजमा बघू शकता, राजमा सुद्धा 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, तोंडलं बघू शकता, 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, गवार बघू शकता, 50 रुपयापासून ते 60-65 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता, काकडी 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, हे पावटा बघू शकता तुम्ही, 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी 20 रुपयांपासून ते 25 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. फ्लावर बघू शकता, फ्लावर हा 150 रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, 150 रुपयांना बॅग. त्याचबरोबर या ठिकाणी शिमला मिरची बघू शकता, 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, बीट बघू शकता तुम्ही, 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, कारलं बघू शकता, कमीत कमी 20 रुपयापासून 30 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय, हे बघू शकता. मित्रांनो, भोपळा बघू शकता तुम्ही, 120 ते 150 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, हे बघू शकता तुम्ही.
फुकट झालं करतो का व्हिडिओ पार?
महाग असताना सुद्धा चालूच असतं आपले. आले की हे काय, हे काय. मित्रांनो, भेंडी बघू शकता, कमीत कमी 15 पासून ते 20 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता तुम्ही.
गेले गेले.
हे 15 वाली बघू शकता तुम्ही, 15 रुपयांवाली भेंडी. मित्रांनो, या ठिकाणी टोमॅटो बघू शकता, 700 ते 800 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर आपल्याला पाहायला मिळतात, हे बघू शकता. मालाची क्वालिटी बघून हे दर ठरवले जातात, हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आलं बघू शकता तुम्ही, कमीत कमी 20 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय.
मित्रांनो, घेवडा बघू शकता, कमीत कमी 30 पासून ते 45 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, हे वांग बघू शकता, आघोरा वांग हे 20 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, चवळी बघू शकता, 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी बीन्स बघू शकता, 60 रुपये किलो प्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी वाटाणा बघू शकता, 70 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी आपण सफरचंद बघू शकता. हे ओ शेटजी नमस्ते, कसा आहे सफरचंद?
नमस्ते. शिमला सफरचंद आहे 3300 रुपये पेटे,
हा, 3300 रुपये. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, हा 3300 रुपये पेटीप्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय.
25 किलो.
25 किलोची पेटी असते. हे बघू शकता. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही गाळा नंबर 29 या ठिकाणी येऊन हे खरेदी करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, हे पेरू बघू शकता.
3300, 3300, 25 24 किलो.
हो, पेरू कसा आहे?
पेरू 25 रुपये.
मित्रांनो, पेरू बघू शकता, हा 25 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. हे बघू शकता तुम्ही, 25 रुपये किलो.
मंगेशचा फोन आलता. ड्रॅगन पपई काढली. पपई अजून बघा ना, मामाला आणि माऊलीला पपई आली.
ओ, ड्रॅगन कसा आहे?
ड्रॅगन 80 रुपये किलो.
मित्रांनो, या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट बघू शकता, 80 रुपये किलो प्रमाणे आपल्याला बघायला मिळतोय.
पपईचं बी घ्या.
त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी पपई बघू शकता तुम्ही. पपई कशी?
पपई 25 रुपये किलो.
25 रुपये किलो प्रमाणे. हे बघू शकता मित्रांनो.
डाळिंब.
त्याचबरोबर डाळिंब बघू शकता. डाळिंब कसं आहे?
हा, डाळिंब 1000 रुपयापासून 3000 रुपयापर्यंत कॅरेट आहे.
डाळिंब कसं आहे? मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, 1000 रुपयापासून ते 3000 रुपयांपर्यंत कॅरेट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. हे बघू शकता. मित्रांनो, आज गुरुवार असल्या कारणाने हे गर्दी बघू शकता तुम्ही. आज असतो गुरुवार, इथला आलो बारामतीचा बाजार, हे बघू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी बटाटा बघू शकता तुम्ही. शेटजी, बटाटा कसा आहे?
बर्डे आज एकदम VIP माल आहे, BL मार्के.
हा
बाजार आज आहे बघा 14 रुपयापासून 16 रुपयापर्यंत. एकदम VIP माल आहे आज, बाजार डाऊन आहे.
हा हा आणि कांदा कसा आहे?
कांद्याचे मार्केट आहे 10 रुपयापासून तर 14 रुपयापर्यंत, त्यावरती बिलकुल नाही. टॉप माल 14 रुपये.
बर बर, 10 पासून 14 पर्यंत.
हो,
हे बघू शकता मित्रांनो.
आपले किती टाकायचे? ट्रॉफिक जाम होती, ट्रॉफिक जाम होती.
भोपळा कसा आहे कॅरेट? भोपळा कसा आहे? मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, 200 रुपयाला कॅरेट प्रमाणे आपल्याला भोपळा बघायला मिळतो. हे बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी पुदिना बघू शकता, 5 रुपये पेंडीप्रमाणे. नमस्ते, बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी वांग बघू शकता तुम्ही. शेटजी, वांग कसं आहे?
वांग 40 रुपये भाऊ. हा, आजच महाग झाले, 2 दिवस रिवर्स होतं.
40 रुपये किलो. हां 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 मित्रांनो, या ठिकाणी हे वांग बघू शकता, 40 रुपये किलो प्रमाणे आपल्याला बघायला मिळते.
वांग 40,
त्याचबरोबर कोबी बघू शकता,
200 रुपये कॅरेट, 200,
200 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय.
600.
टोमॅटो बघू शकता, 600 रुपये कॅरेट प्रमाणे.
किती कॅरेट घ्या की, 10चे 10 कॅरेट 600 रुपये लागतील.
मित्रांनो, या ठिकाणी ही हिरवी केळी बघू शकता तुम्ही, 22 रुपये किलो प्रमाणे. त्याचबरोबर हे 500 रुपयांना कॅरेट याप्रमाणे बघायला मिळतंय. या ठिकाणी करडी बघू शकता तुम्ही, 5 रुपयाप्रमाणे बघायला मिळते. त्याचबरोबर शापू बघू शकता, शापू 4 रुपयाप्रमाणे या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता. पुदिना बघू शकता, 3 रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, 3 रुपये पेंडीप्रमाणे बघू शकता. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता, 400 पासून ते 700 पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. त्याचबरोबर फ्लावर बघू शकता, 250 रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार, हे बघू शकता तुम्ही. उद्या शुक्रवार बाजार बंद असतो, त्यामुळे पुन्हा भेटू शनिवारी. धन्यवाद.